प्रथम मी सिडकोवासियांना नमस्कार करतो. मित्र, 1975 पासून या सिडकोची निर्मिती झाली. आपले मराठवाडा सुधारक आपले शंकररावजी चव्हाण साहेब हे ज्यावेळेस नांदेडचं नेतृत्व करत होते, त्या काळात मंत्री असताना त्यांनी MIDC आणली आणि MIDCच्या कामगारांना, मजुरांना राहण्यासाठी घराची व्यवस्था करावी म्हणून त्यांनी सिडकोची योजना आणलेली आहे आणि सिडकोमध्ये कामगाराला आणि मजुरांना राहण्यासाठी सुविधा केलेली आहे. ह्या सिडकोमध्ये मी प्रथम सर्व्हिस करीत असताना 1988ला राहण्यासाठी आलो. सिडकोत राहिल्यानंतर मला असं दिसून आलं की हे सिडको एक सुधारित झोपडपट्टी आहे, कारण थोडीशी सुधारणा झालेली आहे. पण व्यवस्थेच्या दृष्टीने पाहिलं तर छोटे छोटे बोळं आहेत, छोटे छोटे घरं आहेत, ह्या घराला या कॉमन भिंती आहेत आणि त्याच्यामुळे काय त्रास समाजाला होतोच राहणाऱ्या, परंतु ते कामगार वर्ग गोरगरीब वर्ग होतो, पण ते रस्त्यावर किंवा महागाड्या किरायाच्या घरात राहण्यापेक्षा स्वतःच्या घरात छोटंसं कुटुंब राहण्याचं एक चांगली सुविधा म्हणून ते आनंदानं सिडकोतले लोक राहतात. जोपर्यंत सिडकोचं ऑफिस होतं तोपर्यंत ह्या सिडकोला चांगल्या सुविधा मिळत होत्या. पाण्याची व्यवस्था होती, रस्त्याची व्यवस्था, दिव्याची व्यवस्था होती, दवाखान्याची व्यवस्था होती. परंतु पुढे चालून नगरपालिका तयार झाला, वाघाळा नगरपालिकेत घेण्यात आलं. घेण्यात आल्यानंतर सगळे सुविधा बंद होण्यात आले. पाणी वेळेवर मिळत नव्हतं, रस्त्याला कचरा साठलेला, सगळी घाण होती आणि इथं राहण्यासाठी कोणतीही सुविधा नगरपालिका झाल्यानंतर झालेली नाही. गार्डन नाही आहे इथं, हॉस्पिटलसुद्धा बरोबर नाही आहे किंवा इथं लोकांना पिण्यासाठी योग्य पाणी मिळत नाही. ही अवस्था असतानाच महानगरपालिकेमध्ये पुन्हा विलीन करण्यात आलं. त्यानंतरही कोणताही प्रतिनिधी निवडून आल्यानंतर त्या गल्लीत काय आहे हे त्यांना काहीच माहीत नाही. त्यांनी निवडून आल्यानंतर कधीही इथं सुविधेसाठी काही काम केलं दिसत नाही. म्हणून आज सिडकोची इतकी बेकार अवस्था आहे की इथं लहान लेकराला खेळण्यासाठी एक गार्डन नाही, कारण विसावा गार्डनसारखं एक गार्डन इथं सिडकोला राहायला पाहिजे, कारण लोकवस्ती इथे खूप मोठ्या प्रमाणात आता वाढलेली आहे. त्यासाठी त्यांना शाळेची सुविधा, खेळण्यासाठी ग्राउंडची सुविधा, लेकराला खेळण्यासाठी गार्डन आणि हॉस्पिटल एक चांगल्या पद्धतीचं लोकांच्या सेवेसाठी होणं आवश्यक आहे. इथले रस्ते तर पाहण्याची दुरवस्था आहे, पण अशा ते कॉन्क्रीटकरण केलेलं आहे, पण 10 वर्षापूर्वी केलेलं कॉन्क्रीटकरण उकरायला लागलेले आहेत, खड्डे पडायला लागले आहेत, अशी अवस्था आहे. आणि इथं पावसाळ्यामध्ये तर इतकी व्यवस्था बेकार असते की घाण पाणी जाण्यासाठी नाल्या तुडून भरले असतात आणि ते पाणी उलटून लोकांच्या घराने पाणी गेलेलं मी स्वतः डोळ्यानं पाहतोय.
इथे एक स्मशानभूमी आहे, पवित्र स्मशानभूमीला मानलं जातं, सगळ्या धर्माने मानलं जातं, पण इथं घाणीच्या साम्राज्यामध्ये ही स्मशानभूमी बसलेली दिसते. बाजूने नाला आहे, नाल्यात कचरा बसला, पाणी उलटून स्मशानभूमीतून पाणी पुन्हा लोकांच्या घरांनी जातं. इथं स्मशानभूमीच्या समोर काहीच नाही, सगळे घाण साचलेली आहे, सगळे कचरा साचलेले आहे. आजही कोणी येऊन पाहिलं फिरून तर तिथं एक घाणीचं साम्राज्य दिसतं. ज्या ठिकाणी आपले पूर्वज राहतात आणि पवित्र स्थान म्हणून मानलं जातं सगळ्या धर्माने, तिथे घाणीचं साम्राज्य दिसून येतं. इथे सुविधा करण्यासाठी खूप चांगले आहे, वृक्षारोपणासाठी जागा आहे, पण कधी वृक्षारोपण केलं जात नाही. सिडकोच्या काळात केलं होतं, ते संपलेलं आहे वृक्षारोपण, पण आता काहीच वृक्षारोपण नाही आहे. तिथं संरक्षण भीत नाही त्या वृक्षारोपणाच्या झाडाला, त्यामुळे अतिक्रमण झालेले आहेत आणि कचरा सगळा स्मशानभूमीच्या परिसरात पडतो, त्यामुळे घाणीचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. आणि ड्रेनेज लाईनसुद्धा नसल्यामुळे एक सिडकोच्या स्मशानभूमीच्या बाजूला एक घराची लाईन आहे, त्या घराच्या मागलची ड्रेनेज लाईन बंद पडली म्हणून पुढून ड्रेनेज लाईन दिली. आता लोकांना असा प्रश्न आहे की पुढल्या ड्रेनेज लाईनला कसा जोडायचा आहे, पाठीमागे संडास बाथरूम आहे आणि छोटंसं घर आहे, घरातून खोदून कसं जोडायचं आहे, म्हणून त्यांनी स्मशानभूमीकडे सगळं पाणी सोडून दिलेलं असतं. त्यामुळे स्मशानभूमी फार घाण झालेली आहे. ती स्मशानभूमी एक पवित्र सौंदर्य, एक कैलास मंदिर, कारण इथं एक स्मशानभूमीजवळ एक सिसासोडा जागा आहे, चौक आहे, एका बाजूला बौद्ध मंदिर आहे, एका बाजूला हनुमान मंदिर आहे, एका बाजूला ज्ञान मंदिर वाचनालय आहे, एका बाजूला कैलास मंदिर स्मशानभूमी आहे. ही चौकाचं सुशोभन व्हायला पाहिजे असे अर्ज भरपूर दिले, पण तिथं काही कोणी लक्ष दिलेलं नाही. उलट ही स्मशानभूमी पवित्र भूमी, एक कैलास मंदिर बनावे, एक स्वर्ग बनावं अशा पद्धतीनं केलं तर लोकांसाठी, हे बाजूबाजूला राहणाऱ्या लोकांसाठी चांगलं सुविधा उपलब्ध होतील. आणि तिथं राहण्याचं, आता वाहनं आले तर रस्त्यावर राहतात, खूप जागा आहे वृक्षारोपण, पण तिथं गार्डन केलं आणि वाहनासाठी वाहन स्थळ केलं तर खूप चांगलं होईल आणि लोकांना बसण्यासाठी वृक्षारोपण केलं तर सावलीला लोक बसतील, उन्हातान्हात उभा टाकणार नाही. हे सुविधा होणं जरुरी आहे. हे सिडकोच्या मध्य ठिकाणी असलेलं स्मशानभूमी चांगल्या पद्धतीनं, सुधारित पद्धतीनं डेव्हलप व्हावी अशी ही लोकांची अपेक्षा आहे. तरी शासनानं याच्याकडे लक्ष देऊन लवकरच ते सुशोभन करेल, मुलांसाठी गार्डनची व्यवस्था करेल, स्मशानभूमीमध्ये राहण्या बसण्याची वाहनतळाची सोय करेल, संरक्षण भिंत लवकर बांधेल आणि स्मशानभूमीला स्वर्ग बनवेल अशी अपेक्षा आम्ही लोकांच्या वतीनं करू इच्छितो. व माझे दोन शब्द संपले.